नेमका या दोन दिवसापूर्वी बघायला मिळत तर या बाबतीत तुमचं काय होत एक सर्वे आलेला आहे त्याच्यामध्ये एकशे एक्कावन्न ते एकशे एक पासष्ट जागा महाविकास आघाडीला मिळत आहे असं एका बोललं जात आहे तर तुमचं नेमकं त्या बाबतीत काय मत आहे का याच्यापेक्षा जास्त मिळतील कमी मिळतील काय काय हे काही 이리 가이드에서 말하자, 텐트. 아니, 이대로 하선선아치니, 낙후같이 늙다아 쇠, 낙후같이 늙어다, 쇠, 낙후같이 늙어다, 쇠, 낙후같이, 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 세후같이 낙후같이, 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 낙이 낙후같이, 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 이 낙후같이, 낙후같

よかんな、うじんしんぶみか、うじんがふえふかせんのさわ、あさ、どれもあらさ、うじんじそつ。あんせいじぶせいね。ういささやさらに、そらんせ、じゅわよりどれ、いしのんゆのやしに、いっさいにかんしにかがががさ、ふちけ、と、あんせいじゅうにげだひまにこ पण एकंदर चित्त हे गेल्या निवडणुकीमध्ये मतदानाच्या दिशे रिॲक्ट होणार असं चित्र बघायला आताची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीत सगळी वेगळी स्थिती वेगळी स्थिती अशी आहे की सत्ता ज्यांच्या हातात आहे त्या सत्ताधारी पक्षाच्या लोकसभेच्या निवडणुकीचा जो फटका भरला आहे त्याची नोंद त्यांनी फार सिरियसली घेतली आणि ती सिरियसली घेतली म्हणजे काय केलं त्यांनी हेच केलं की अधिक लोकांना खुश करता येईल अशा भागाच्या योजना पैसे जास्तीत जास्त की जेणेकरून लोकांना समाधानी ठेवता येईल त्याची उपयुक्तता किती आहे किती दिवस तिथणार ह्याची माहिती दिली असली त्याची आज मेन वाजून घ्यायची आणि निवडणुका जिंकते हे सुद्धा त्यांचं मला असं दिसते असं उदाहरणारी बहीण दाजी बहीण माझी माहिती असते की दोन कोटी आणि तीन बत्तीस लाख असा काहीतरी असलं आहे तेवढ्या मुलींना त्यांनी ते पंधराशे रुपये म्हणजे तुझे गेले आणि त्याच्यातून महिलांना आकर्षित करण्याच्या दिलेली दिसते पण त्याचा परिणाम होईल काही ना काहीतरी एवढी फैसे वाटले तिथे काही न काही होईल पण फार होईल असं मला वाटत आणि त्याच कारण असं आहे की एका बाजूला तरी मदत केली

आणि दुसरा एक भाग आहे की मुलीच्या होण्याच्या संबंधीची जी माहिती आहे ती चित्र दिसतंय की चौसष्ट हजार महिला आणि मुली राज्यामध्ये बेफात संसदे ग्रि ज्या दिव्याचे आहे त्या दिव्याची सुद्धा नोंद होती असं एका बाजून ला दुसऱ्या बाजूने मुलींचा अत्याचार होतो बेफात होतात त्यांचा फाता लागत नाही या सगळ्या गुरुचा काही ना काही फायदा होईल ना आणि आम्ही लोकांच्या समोर ही दुसरी बाजू मांडतोय हा जसा प्रश्न आहे त्याचा दुसरी गोष्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा उदयन महाराष्ट्राचा नवा दुर्दैवा हा दुर्द आहे उत्पादन खर्चा आजार विचार करून त्याला किंमत मिळते त्याच्या आता त्यात आता थोडी परिस्थिती वाढायला लागली पण सोयाबीन आणि कापूस हे महत्वाचं विषय या राज्यातले काही भागात आज त्याच्या किमती जास्त झाले होते त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी कापूस उत्पादक ठेवते अतिशय अस्वस्थ होतात त्यामुळे शेतकरी नारले शेतकऱ्यांसारख्या आत्मस्था आहे तिसरा महत्त्वाचा भासां दिसतो शैक्षणिक संस्था वाढल्या शाळांची सुविधा वाढली शिक्षण देण्याची संधी अधिक लोकांना मिळाली शिक्षित होतात कधी जर होतात पण काम कुठे आहे नोकरी कुठे कधी जर धिरत असतात नोकऱ्या मिळत नाही त्या प्रकारचा एक निराशा करून धुरीचा असे अनेक प्रश्न आज महाराष्ट्रात आहेत आणि त्यामुळं एका बाजूने हे प्रश्न मानणं आमचं काम आहे दुसऱ्या बाजूने सरकार स्वतःचा वापर किंवा गैरवापर करून निवडणुका ज्याच्यासाठी कसं पाऊल करता येईल त्या दृष्टीने सगळी पाहुणे त्यांची दिसतात आणि त्याचा परिणाम किती होईल हे बघायचं पण मला असं असं वाटतं की राज्यात लोकांना परिवर्तन हवे आणि लोक परिवर्तन करतील महाविकास आघाडी त्यांच्या फाशीचे लोक महाराष्ट्रात उभे राहतील असं मला माझं अवजय दिशेने साहेब दादा असं म्हणाले की आतापर्यंत प्रतिभा काठी कधी बाहेर आले नाहीत प्रचाराला मी त्यांना निवडणूक झाल्यानंतर विचारणार आहे नात्वाच्या प्रचारासाठी बाहेर आला पण इतर वेळी कधी आमच्यासाठी बाहेर आला आणि आणि एशिया एशिया इंश्युरन्स आहे सगळे माझ्या घरचे नृत्य सगळे लोक येतील

<laughs> साहेब आता प्रचाराचे जर मुद्दे सगळे बघितले तर विकास काम सोडून कामांतर चर्चा होताना पाहायला मिळतात विकासाच्या मुद्द्यावरती आता महाविकास आघाडी कडून सांगितलं जाती गोष्ट अशी आहे सांगितलं आणि माझ्या काही शिकत असताना जवाहरलाल नेहरूंचं निवडणुकीचं वाचण नाही आणि त्यानंतर जेवढे फॅमिली सहभागी झाले त्यांची वाचणी आहे जनरली काय निचं वाचन येतात उद्याचा नियुक्त राज्य याचा चेहरा कसा विक्री आमची भरणं काय जातील आमचं कार्यक्रम काय असेल हे मानत नाही पहिले फॅमिली ज्यांचं नाव नरेंद्र मोदी सुरुवात होते चारशे जागा चारशे जागा कसासाठी चारशे जागाची गरज तीनशे तीनशे जागा असेल ते खास मला आठवते मला आठवते नरसिंग या हजारची होते आमची मेनाची नव्हती त्यांच्या मंत्रिमंडळाची होतं हे आम्ही सरकार चालवलं चारशे कसा लावेत याचा अर्थ त्यांचे काही सहकारी नाही जोडणे हे आम्हाला घटनेमध्ये सुधारणा करणे संविधाना बदल करणे आणि घटना संविधान खेळ करण्याचं काम करण्याचं आज त्यांच्या मनात दिसतं आहे आणि त्यासाठी हे चारशे चारशेची गोष्ट मानत आहे ही गोष्ट लोकांना सांगावं लागेल आम्हाला की हे खरं नाही हा संविधानानं धोका आहे आणि ही सूच घेऊन ही निवडणुका करत आहे अशा अनेक गोष्टी आहेत त्या आम्ही लोकांच्या समोर मानतो आहोत मांडणार आहोत आणि त्याचा परिणाम योग्य असा दिसेल अशी आम्ही आशा करतो

काही कॉन्स्टिट्युअन्सीमध्ये मान्यसी जे महाविकास आघाडीच्या लोकांना मतदान असं आहे की एखाद्या सगळ्यात एखादा समाजात होती उदाहरणार्थ पुण्याच्या काही भागामध्ये ख्रिश्चिसचा समाज आहे हिंदू समाज आहे आणि त्यांनी मतदान केलं भाजपला त्यामुळे सवय येते की इथं असंच मतदान होतं याचा अर्थ तुम्ही काही जिहाद समजत नाही त्यावेळी धार्मिक कलर देखील तिथल्या लोकांची इशारा द्यामुळे हा शब्द वापर दे फडणवीस त्यांच्या सरकारने एक प्रकारचा धार्मिक करर या निवडणुकीला द्यायचा प्रयत्न केलेला दिसतो आणि आम्ही त्याच्यात एकदम विरोध घ्या अजित पवार वारंवार टीका करतायत शरद पवार नंतर मीच वाली अशा पद्धतीच हे करतायत ते म्हणतायत की आ, लोक आता लोकसभेला तुम्ही गंमत केली आता गंमत केल्यास तुमची टीका केली त्यांनी टीका काय केली लोकांनी व्यवस्था केली म्हणजे काय मत दिली नाही मत दिली नाही

लैठक झाली त्यांच्या सगळेच नाही त्यांच्या घरी वेगळेच असतात आहे